चार सहा.
नमस्कार मित्रांनो, GAYAKWAD GOAT FORM चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो.
कामाला बरं, उभा टाकून काय अडचण नाही.
तर मित्रांनो, आज आपण हाळी बैल बाजारामध्ये आलेले आहे आणि टॉप क्वालिटीचे दहा बैल जोड्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये धावणार आहे.
मार्के काही कुठं बट्टा बैलाला काही काही नाही ना? मित्रांनो बघून घ्या, यांच्यावाला जोड आहे हा पण.
तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नको, हां, व्हिडिओ पण नवीन असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा. चला व्हिडिओमध्ये पुढे जाऊया.
हे तुमच्यावाला आहे का? बरं बरं. काय सांगायचं या जोडाची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायले का? दाताला कशी ती?
दोन दोन.
दोन दोन दात झालेले आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला दोन दोन दात आहेत. कामाला कसे आहेत बरं हे बैल? पक्के आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांच्यावर? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न तीस अकरा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न तीस अकरा. नाव काय आपलं?
लहू भारत दोन जढाळा, तालुका चाकूर, जिल्हा.
बरं, गाव जडाळा. ठीक आहे. भाई आपल्याला जोड काय सांगायचं?
आपले त्याचे एक लाख.
एक लाख. दाबले जुटले आहेत का?
त्या दाताला बी हा झुटल्या.
बरं बरं. कामाला कसे आहेत बरं हे?
कामाला चांगले.
चांगले ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
हां, फुल गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मागून पुढून. मोबाईल नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस. ठीक आहे. नाव काय आपलं?
इम्रान देशमुख.
ठीक आहे. ते काय सांगायले?
ह्याची एक पाच.
एक पाच. दाती जुळे आहेत का हे?
हा, दाती आल्या.
बरं बरं. हे कसं आहे कामाला बरं?
हे बी कामाला चांगली.
चांगले आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांची वाली?
हा.
मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचं आहे, मोठ्या मापाचं.
चार चार.
चार चार का? बरं बरं.
अरे ढोराची कदर मला माहिती आहे. हे ढोर एवढ्या किमतीचे ढोर आहेत काही नाही. जाऊ दे, गेले होऊन गेला गेला.
घेतले म्हणून तर घेतले त्यानं. त्याचं दोंडा दोंडा हाणायचा दोन तीन एकर माल त्याला तीन एकर रुपये जागा घेतल्या दाता मोजून खाणं पिणं इथंच बघ, पुन्हा घरी जाऊन असले घेऊन दिले तसले दिले म्हणणं.
त्यांनी घेतली का?
हम्म त्याचे फोटो घ्या.
बरं बरं. हो.
आहे ते तर मी तेच म्हणालो.
तुमचे पैसे घेऊन पळून जायना गेला आम्ही.
म्हणूनच मला त्याचा बी तोंडी हाणायचे तीन एकर.
नाही, पैसे घेऊन पळून.
मामा पण हे दात कसे पांढरे होतील आता?
आता पांढरे होय ना तेच आहे ना त्या दोघं फक्त दाता आठ आहेत का बघ, आठ आहेत का बघ, आता पांढरे
अहो, ते बोरच्या पाण्यानं झालेले आहेत आता, जे आहे ते ते आहे समोर तुमच्या.
हम्म.
होय ना काळे होय ना.
आता मापा फक्त तुमचे बरोबर आहेत का आधी.
हा काय बी लागाय नाही त्याला, काय लावत नाही.
कोलगेट संपलंय ते पांढरा निघणार झालाय.
तुम्हाला गिरायक दिलं भेटलं बापू, ऐंशीचे बैल आहेत आता काय बघायचे बघा.
काय बी नाही उगा बस मामा.
त्याने बघितले तोल्याचं
आम्ही
गेल्यावर काय गेल्यावर गेले दात मोजून फक्त त्याला कोलगेट त्याला लावू नका.
भैया तुम्ही घेतले का? कोणतं गाव तुमचं? हरवतीचे का? बरं बरं,
ए नारायण दा इकडे बोला. सांग त्याला सांगितलं.
गेल्याचा काय गेल्यावर गेले गेल्याचा त्याचा विचार करायचा नसते.
सांगितलं सांगितलं.
घेतलो का ह्याचे फोटो? चपला टाका ह्याला, तेच टाका की त्याचं जा द्या.
यूट्यूबला येते. हा
ते ऐकणाऱ्या मामाची टोपी आहे ऐकणारा, त्याचा नंबर फेंबर घेऊन सांगा इथे झाले की ऐकणाऱ्या म्हणा.
सांगा नंबर तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो आठ नव्याण्णव शहाऐंशी सत्तर.
चौऱ्याऐंशी झिरो आठ नव्याण्णव शहाऐंशी सत्तर. भैया जोड कुठला आहे रे? कुठला जोड आहे तुमच्या वाडीत का?
हम्म.
काय सांगा जोडाची किंमत?
त्यांची सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायले का?
हम्म.
दाती कसे दादा?
दोन दात.
दोन दात आहेत का दोन्ही पण? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. स किंमत सव्वा लाख सांगत आहेत. बरं, काम आलेला कसे तर?
आम्हाला उभा टाकून आणायचं.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे यांची?
फुल फुल गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीवरचे आहेत गोरे. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
शहाऐंशी डबल झिरो ब्याऐंशी एकोणचाळीस शेहेचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो ब्याऐंशी एकोणचाळीस सेहेचाळीस. नाव काय आपलं?
एकनाथ वाडीकर देवर्जन.
देवर्जनचे का?
हम्म.
बरं बरं ठीक आहे. बरं, ह्याची काय सांगायचं?
त्यांची एकचाळीस.
एक चाळीस. दाती कशी काय सांगायत किंमत जोडायची?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायली का? दाती कशी दादा?
चार आहे सहा.
हे इकडं चार आणि हे इकडं सहा झालेलं आहे का? बरं, काम आलेला कसं आहे जोड?
आम्हाला तुम्ही कोणाला जवळ असलं तरी करून पैसे आणता.
बरं बरं, फुल गॅरंटीच आहे.
हो, फुल गॅरंटीच आहेत म्हणून वेगळा बोलते मला.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल गॅरंटीवरचा आणि फुल तयारीवरचा आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे. मोबाईल नंबर आहे का मित्रांनो? यांच्यावाला नंबर बघा, पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो सात त्रेपन्न ब्याऐंशी हा नंबर आहे त्यांच्यावाला. हो का जरा
तुम्हाला पाचशे काय तुझंच वाटायला, पण आम्हाला गाडीच्या चाका एवढे वाटायले.
काय मायला ते बैलासाठी म्हणलोय बाबा.
लय बैल सगळे मध्ये दुसरे गेल्यावर ते करायचं नाही, गेल्यावर हर हर माझे वाजते
ए
दीडशे एकर आणि करून आहे.
एक हजारच्या कमी नाहीच बघा तो.
काय सांगितलं किंमत यांची?
आता हे किंमत सांगतील ती पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कितला मागितली?
हा, आता हे पाचशे कमी सत्तरला मागाले समजा.
पाचशे कमी सत्तर.
मी सत्तर म्हणून, हा मी सत्तर म्हणून झाला
सत्तरला मागायलेत. बरं बरं बरं
केवढ्याचे हो?
सौदा देऊ का?
बरं झाला बी, सत्तरला झाला फायनल.
पाचशे कमी देस का?
घेणारे कुठले ते?
हा,
सहाशे कमी.
सहाशे कमी.
ते शंभर तुम्ही देणार का मला? हा
दाताला किती मामा? दाताला किती ते?
चार चार मागून.
चार चार का? बरं.
हा
एक नव्वद एकोणपन्नास चोपन्न एकोणचाळीस चौदा.
एकोणपन्नास चौपन्न एकोणचाळीस
ठीक आहे. गोरे कुठली तो?
जाणवते.
जाणवचे का? काय सांगितले किंमत गोरेची? पलीकडेची बत्तीस हजार. काय वयाचं आहे? दीड वर्षाचे का? हे जोड आहे का? ह्याची काय सांगायचं जोडाची?
पंच्याऐंशी.
दोन्हीची पंच्याऐंशी सांगायला. बरं. हे मोठा पासष्ट हजार एकाचे का? जोडाचे काय सांगायले?
जोडचे एक लाख.
एक लाख जोडाचे. दाताला कसे ते?
चार चार.
चार चार. कामाला याला कसं आहे? बरं. मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
गॅरंटी आपण लेकराला धरलं तर मारलं तर
कोणी धरू द्या. बरं बरं बरं. फुल गॅरंटीचे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. एक काळा बा बांडा कलर आहे, पलीकडे लाल बांडा कलरमध्ये. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. शहाण्णव सत्तावन्न एकोणसत्तर नव्वद एकोणपन्नास.
नव्वद एकोणपन्नास.
नाव काय आपलं?
राजू राठोड.
ठीक आहे. गाव?
जानवर.
ठीक. कुठून आले तुम्ही? हिंगोलीहून आले का? बरं बरं. खूप लांबून आले मग. हे आले का गोरे? बरं बरं. इथलेच आहेत का? बरं. बाजारात बघायला आले. बरं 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 बरं. ते गोरे कोणाचे आहेत? काय सांगायत किंमत? पंच्याऐंशी सांगायली का? बरं बरं बरं. ग मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार गोरी.
हा, दाती आली.
हे कसं आहे कामाला बरं?
ते बी कामाला चांगली.
चांगले आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांची वाली?
हा.
मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचा बैल जोड आहे. दोन बैल जो- जोड आणले का आज?
हा.
बरं बरं. प्रत्येक वारी असतात का आपल्याकडे?
हा.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, एकला हरण्या कलर मध्ये आहे. बरं, किमतीला कमी जास्त होऊन जाते ना याच्यात?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं बरं. काय काय?
तर नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबणं विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करणं विसरू नका बरं.